या निवडणुकीमध्ये पैशांचा अक्षरशः पाऊस पडणार आहे. म्हणजे खासदारकीची निवडणूक आपण बघितली त्यावेळेस प्रत्येक मतदाराला पैसे वाटले गेले. आमदारकीच्या निवडणुकीमध्येही तेच झालं. मतदारांना आता सवय लागली. म्हणजे पूर्वी जिथे वाटायला लागायचे तिथेच वाटले जायचे, तेही शंभर दोनशे रुपये मताला. आता मात्र पाच हजार दहा हजार रुपये हे मताला दिले जातील. ज्यांच्याकडे पैसा आहे तेच उमेदवार आता उभे करायला लावलेले आहेत. म्हणजे पैसेवाले उमेदवार निवडणुकीमध्ये उभे राहतील, पैसा खर्च करतील, निवडून येतील आणि पुन्हा पैसा कमावतील. म्हणजे सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे जे समीकरण आहे ते चालूच राहील. हे जर कुठेतरी आपल्याला ब्रेक करायचं असेल तर पैसे वाटणारे कोण, प्रचंड पैसा खर्च करणारे कोण, ते आपण ओळखलं पाहिजे. त्या उमेदवारांना ओळखून त्यांना पराभूत केलं पाहिजे. म्हणजे खरं तर ह्या अशा वातावरणामध्ये निवडणुका घेणं म्हणजे लोकशाही धोक्यात आणण्यासारखं आहे. कारण मतदारही आता पैशांकडे डोळे लावून बसलाय. पैसे दिल्याशिवाय आम्ही मतदानालाच जाणार नाही. प्रत्येकाने प्रत्येकाचे रेट ठरवून घेतलेले आहेत. हे असंच चालू राहिलं तर श्रीमंत किंवा ज्यांच्याकडे पैसा आहे तीच लोक निवडून येतील आणि शहराचं अक्षरशः वाटोळ करतील. कारण ते जे काही पैसा खर्च करणार आहेत तो खर्च केलेला पैसा दाम दुपटीने ते निवडून आल्यानंतर वसूल करतात. म्हणूनच पैसे वाटणाऱ्यांना, पैसे देणाऱ्यांना मतदान करू नका. जी लोक चांगली आहेत ती कुठल्याही पक्षाची असो, ते चांगले उमेदवार ओळखा. ते आपल्या मदतीला कसे धावून येतील, शहराचा विकास कसा करतील, विकासामध्ये भ्रष्टाचार कसा होणार नाही, या दृष्टीने सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण मतदान जर केलं तरच आपलं शहर हे विकसित होईल आणि सुरक्षित राहील.